खोपोली नगर परिषद निवडणुकीत बॅट निशाणी घेऊन किशोर साळुंके घराणेशाही संपवणार. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अंतिम टप्प्यात आज अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आले. यात खोपोली नगरीतून थेट नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार किशोर साळुके यांना बॅट ही निशाणी मिळाली असून यातून ते खोपोलीतील वतनदारी व घराणेशाही संपवणार अशी चर्चा सुरू झाली आहे. खोपोली नगर परिषदच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली असून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जनतेमधून निवडून जाणार असून एकूण 7 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. यात 4 उमेदवार राजकीय पक्षाचे असून 3 उमेदवार अपक्ष आहेत. यात अपक्ष उमेदवार म्हणून बहुजन युथ पॅन्थर पुरस्कृत उमेदवार म्हणून किशोर साळुंके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आज त्यांना किकेटची बॅट हे चिन्ह अधिकृतरित्या मिळाली असून किकेटच्या बॅटनेच इतिहास घडणार असे चिन्ह सध्या निर्माण होत आहे. गेली 40 वर्षे क्रिकेट क्षेत्रात अधिराज्य गाजवणारे किशोर साळुंके यांनी क्रिकेटच्या मैदानात बॅट हातात येताच निसटणारे सामने सुद्धा जिंकून मिळाले आहे. कमी बॉलमध्ये रन्स मिळविण्याची किमया त्यांच्या बॅटमध्ये आहे. आता प्रचाराचे कमी दिवस असतानाही बहुसंख्य मतांचा पाऊस पाडण्याची त्यांची तयारी असून त्यासाठी त्यांची बॅट निशाणी सज्ज झाली आहे. खोपोलीत सध्या घराणेशाही वतनदारीच सुरू आहे. ती मोडण्यासाठीच किशोर साळुंके लढत असून त्यांना आज मिळालेली बॅट हे चिन्ह त्यांच्या कार्याचा गौरवच असून सर्व शहरातून क्रिकेट फॅन, नातलग, मित्र परिवार, गावकरी यांकडून वाढता पाठिंबा सुरू झाल्याने सध्याच्या चित्रावरून दिसून येत आहे.